नमस्कार, recipe Safar चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात बघणार आहोत आपण कुळथाचं हेल्दी पिठलं. खूप सुंदर बनतं हे पिठलं. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी कुळीथ स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि ते भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅस करायचा आहे. कढई चांगली तापू द्या आणि त्यानंतर फ्लेम बारीक करायची आहे आणि चांगले कुळीथ चटचटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित वेळ देऊन भाजून घ्यायचं आहे. कॅल्शियमचा उत्तम स्रोत असणारे हे कुळीथ नेहमीच्या खाण्यात नक्की ठेवा. आजकाल लहान मुलांचे सुद्धा केस पिकतायत, गळतायत, त्याला हेच कारण आहे की ही सगळी पौष्टिक धान्य आपल्या रोजच्या आहारातून हद्दपार झाली आहेत. त्यामुळं रोजच्या आहारात या धान्यांचा आपण समावेश करूया. कुळथाचं माडगं तर आपण खात आलोय, पिठलंसुद्धा खाल्लं असेल बऱ्याच जणांनी. सोप्या पद्धतीनं आजच्या भागात आपण कुळथाचं मोकळं पिठलं बघणार आहोत. त्यासाठी कुळीथ भाजून घेणं खूप गरजेचं आहे. आता यात मॉइश्चर पकडू नये म्हणून मी ताटात टिश्यू पेपर टाकलेला आहे आणि त्यावर थोड्या वेळासाठी हे कुळीथ भाजलेले थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. थंड करायला ठेवलेले आहेत मी ताटात पसरून. त्यानंतर मिक्सरला आपण हे पावडर करून घ्यायचे आहेत. जास्त प्रमाणात कुळीथ असतील तर तुम्ही गिरणीवरून दळून आणले तरी चालतील, पण मिक्सरला छान पावडर तयार होते. बघा, मिक्सरवर मी करून घेतली आहे पावडर, छान झाली आहे. कुळीथ थोडे असल्यामुळं मिक्सरला व्यवस्थित पावडर बनवून घेतली आहे. आता आपल्याला हव्या त्या प्रमाणात कुळथाची पिठी ताटात काढून घ्यायची आहे. छान खमंग सुगंध येतोय या पिठीचा. नक्की बनवा हे पिठलं, सगळ्यांना खूप आवडेल. मुलांना सुद्धा हा नवीन प्रकार खूपच आवडेल. खरं तर आपण लहानपणापासून खाल्लाय तो, पण आजकालच्या मुलांना हा माहिती नाही आहे. पण तुम्ही नक्की बनवून द्या, मुलं आवडीनं खातील. आलं लसूण आणि मिरची पेस्ट टाकली आहे. मिरची थोडीशी लालसर झाली होती. भरपूर प्रमाणात आलं लसूण मिरची पेस्ट टाका, म्हणजे टेस्ट खूप सुंदर येते. कोथिंबीर टाकलेली आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि गरजेप्रमाणे त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. खूप पातळसर बनवायचं नाही किंवा खूप घट्टसुद्धा ठेवायचं नाही. व्यवस्थित पाणी टाकून याचं मिश्रण बनवून घ्या. कुळथाचं हे पिठलं मी सुद्धा पहिल्यांदाच बनवलं आणि खाल्लं. ते इतकं सुंदर लागतं हे मला सुद्धा पहिल्यांदाच कळलं. खूपच छान लागतं हे मोकळं पिठलं. आजीच्या हातचं कधीतरी लहानपणी खाल्लं होतं, त्यानंतर मध्ये कधी बनवण्याचा योग आला नाही. खरं तर ही पौष्टिक धान्य रोज वापरायला हवी आहेत, ती मागे पडली आहेत खाण्यातून. त्यासाठी सांधेदुखी, केस पांढरे होणं असे आजार आता बळावलेत.
चाळणीला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि हे सगळं कालवलेलं पीठ यामध्ये आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. recipe Safar चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन सुंदर पौष्टिक रेसिपींसाठी recipe Safar फॉलो करत राहा, कमेंट करा, रेसिपी शेअर करत राहा, म्हणजे सगळ्यांना या रेसिपीचा लाभ होत राहील. हे असं पातळसर आपल्याला थापून घ्यायचं आहे चाळणीत, त्यामुळं वाफ व्यवस्थित लागते आणि पिठलं त्यामुळं मोकळं होतं. अशी छिद्र पाडून घ्या म्हणजे वाफ व्यवस्थित मिळेल. 15 मिनिटांसाठी आपण हे चाळणीवर वाफवून घेणार आहोत. एका बाजूला पाणी उकळायला ठेवले मी. पातेल्यावर आता ही चाळण ठेवून द्यायची आहे. झाकण झाकूया आणि 15 मिनिटांसाठी आपण वाफवून घ्यायचं आहे. झालेली आहेत 15 मिनिटं. आता बघूया, चेक करायचं आहे सुरी टाकून, म्हणजे पिठलं आपलं शिजलंय की नाही हे कळेल. बघा, सुरी स्वच्छ आली आहे, चांगलं शिजलेलं आहे पीठ. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला मोडून त्याचे तुकडे करून घ्यायचे. फोडणी बघूया. लोखंडीच कढई घ्या. कढईत थोडंसं जास्त तेल घेतलेलं आहे. जिरे आणि हिंग टाकायचे. कांदा टाकूया. कढीपत्ता असेल तर आवर्जून टाका. आता हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. लोखंडी कढई वापरल्यामुळं कॅल्शियम अजून जास्त वाढतं आणि पिठलं अजून जास्त पौष्टिक होतं. आवडीप्रमाणे तुम्ही पिठलं तयार झाल्यानंतर त्यावर लिंबूसुद्धा पिळू शकता. कांदा व्यवस्थित फ्राय होऊ द्या. गरम मसाला टाकायचा आहे 1 चमचा. 1 चमचा हळद टाकायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊया. मोडून घेतलेले पिठल्याचे तुकडे टाकूया आता ह्यावर. शिजवून घेतलंच आहे आपण, फक्त ते फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आता. बघा, खूप सुंदर रंग आलाय, सुगंध सुद्धा येतोय. नक्की ट्राय करा ही रेसिपी, अतिशय पौष्टिक आणि सुंदर बनते. 1 चमचा ओलं खोबऱ्याचा किस टाकायचा आहे, ऑप्शनल आहे, पण हा किस टाकल्यामुळेच पिठलं अतिशय छान टेस्टी लागले. मुलांना नक्की आवडेल, नक्की बनवून द्या.
सध्या PCOS आणि PCODचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. मुलींचा हा एक मोठा हेल्थ प्रॉब्लेम झालेला आहे. शिवाय केस पांढरे होणे यावर सुद्धा कुळीथ, नाचणी हे उपयोगी असतं. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तुम्ही मुलांना खायला द्या, म्हणजे त्यांचं जंक फूड खाण्याचं प्रमाण कमी होईल आणि हे सगळे बारीक सारीक प्रॉब्लेम्ससुद्धा नाहीसे होतील. 5 मिनिटांसाठी वाफ द्यायची आहे. खरं तर शिजलंच आहे, फक्त फोडणीसाठी वाफ द्यायची आहे. झालेलं आहे पिठलं.